निवडणुकीमध्ये काही जादू चालले नाही का?
राहुल गांधीजवळ जादूच कुठे चालायला? फ्लॉप केस आहे ती.
नाही, पण भारतीय जनता पार्टीचं एकमेव एक हे राहिलेलं आहे, तयारी राहिलेली आहे की छोटे छोटे पक्ष संपवण्याची त्यांची तयारी होती. काय वाटते, बिहारच्या निवडणुकीमध्ये तसं काय झालं त्यांना दिसलं आपल्याला?
आता ही निवडणूक आहे, त्यांनी उमेदवार टाकले आणि जिंकले. युद्धामध्ये लढताना कोण समोरचा छोटा आणि कोण मोठा आहे असं काही पाहिलं जात नाही. या युद्धामध्ये सगळं सर्वस्व पणाला लावत असतात आणि सगळ्यांना सोबत घेऊन आणि विरोधकांच्या विरोधामध्ये लढाई लढल्या जाते आणि विजय प्राप्त होतो. त्याच्यामुळे छोटे मोठे पक्ष संपवणं किंवा हा याच्यातला काही उद्देश दिसत नाही.
संजय राऊतांनी एक ट्विट केले की जो पॅटर्न महाराष्ट्रामध्ये चालला तोच पॅटर्न बिहारमध्ये चालला.
मतचोरीचा. मला मतचोरी कशी होते यांच्या आरोपावर मला हेच कळत नाही. डबल नावं असणं, त्याच्यावर मतदान होणं हे आपण समजू शकतो. मेलेल्या माणसाचे नावं किंवा जे लोक गाव सोडून गेले त्यांच्यावर मतदान मारलं हे वेगळं, पण ते काय एकच पक्ष करतो का? मृतांच्या नावावर मतदान करणारे सगळ्याच पक्षाचे लोक असतात. डबल मतदान करणारे बऱ्यापैकी हे काँग्रेस महाविकासचेच नाव मतदान आहे, हे मी वारंवार सांगितलं. जे लोक सोडून गेले त्यांच्यावर जे मतदान होतं हे सगळेच पक्ष करतात. याचा मत चोरीचा संबंधच कुठे येतो? कोणतं डोकं लढून हे महाविकास आघाडीचे नेते किंवा राहुल गांधी किंवा संजय राऊत हा निकष लावतात की मतचोरी झाली, हेच कळत नाही. अरे हा सरळ सरळ जनतेचा कल आहे, हा जनता जनाचा कल आहे. तुम्ही पहिले EVMवर आरोप केले तर तुम्ही जिंकले तर EVM चांगलं, हारले तर EVM खराब. आता हे जिंकले तर परत मतचोरी आली. तुम्ही हे मान्य करा ना की तुमची अवकात राहिली नाही काय म्हणून जनता तुम्हाला लाथाडून राहिली, जनताला तुम्ही पटून राहिली नाही, हे मान्य करा.
कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.